स्वागत आहे तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज 5 दिवसांचे गणपती बाप्पा विसर्जन होतील आणि आता वाजले 4 वाजलेत आणि आता उत्तर पूजा करतील आणि मग आम्ही रेडी वगैरे होऊन जाऊ विसर्जनाचं. बघूया, बाय.
ही समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, ठेवा तो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा.
तर गाईज, आता देव निघलेत आणि आम्ही पण देवांच्या पाठीपाठी चालू देवाला. वहिनी, कुठे चालल्या?
आम्ही विसर्जनाला चाललो.
काय म्हणून बसून घेतली का काय? कशी बसली बा? बाबला काय?
त्यांना ए, हाय कर, हाय कर, हाय.
बाबला काय? बाय. आई पण नाही लगे, बाय पण. सगळं झालं करून, चला आता. गाईज, आता विसर्जन झालं आणि आता आम्ही जाऊ घरी. बाबला, एकच ब्लॉग मध्ये यायचं राहिलास. तुला घेतला ना मी आता. परत घ्या, परत घ्या. वहिनी, आम्ही गेल्यावर घर खाली वाटेल ना? मग काय, अजून एकच महिना राहू का? काय चाललंय? ऐकणार नाही बरं तू आता.
तोंडा बाई एकेकाची. गाईज, आता झाला विसर्जन आणि आम्हाला लावलं कामाला, वहिनीला म्हणजे कामाला लावले. चहा बनवला बघा. मामी काय या?
छान त्या अस्मिता घ्या एक पोली.
वहिनीने चहा आणला. भांडणं करू नका, चहा चाल. लाजू नका, चहा बी घ्या सगळं. दोन दोन पोली घालू ना तरी चालत.
दोन दोनच खाऊ.
125, 125. पॉकेटमध्ये पैसे बघू. खोलतो पाकिट. बघ बघ जास्त. तर मग असे विसर्जन झाला आणि खूप दमलेली, मग तिथं व्लॉग करायला भेटलाच नाही. मग तिथनं आता घरी आले आणि आता हा व्लॉग इथंच एंड करतो. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.